नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
खोडाई माता मंदिर उतारावर भरधाव वेगात चालविली होती. कार थेट मंदिरात घुसली होती. यावेळी मंदिरातील अंजली राजू वैदू ही 16 वर्षीय युवती गंभीर जखमी झाली होती. याप्रकरणी पोलीस शिपाई राहुल राठोड यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून कारचालक उमेश प्रकाश पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. नंदुरबार शहरातील धुळे रोडवर मधुबन कॉलनीत वीज वाहिनीवर टाकलेली आकोडी काढल्याच्या रागातून दोघांनी वायरमनला थेट उपकेंद्रात जाऊन मारहाण केल्याची घटना 22 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली होती. याप्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धडगाव तालुक्यातील कात्रा येथे शेताजवळ नांगरटी केल्याच्या वादातून बुया गमशा पावरा यांना टेपा धर्मा वळवी व धुरसिंग टेपा वळवी यांनी दगडाने मारून जखमी करत हाताबुक्कीने बेदम मारहाण केली. 21 जुलै रोजी हा प्रकार घडला. याप्रकरणी बुया पावरा यांनी धडगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून टेपा आणि धुरसिंग वळवी या पितापुत्रा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 6 महिन्यांपासून खुनाच्या गुन्ह्यातील फरार संशयितांना म्हसावद पोलीस ठाण्याच्या पथकाने धडगाव तालुक्यातून ताब्यात घेतले. दोघांना धडगाव न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शेतकरीची कर्जमाफी, वीजबिल माफी, सिंचन सुविधा, पीकविमा आणि इतर कृषीविषयक मागण्यासंदर्भात जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार ते दोंडाईचा त्यावरील कार्ली फाट्यावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने रास्तारोको आंदोलन करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच शाळांचा परिसर तंबाखूमुक्त व दारूमुक्त करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. जंगलातील झाडाझुडपात बळजबरीने घेऊन जात अल्पवयीन 16 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना कंकाळा येथे घडली. याप्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. शेतीच्या वादातून एकाला मारहाण करीत झोपडीला आग लावल्याची घटना बिरबारापाडा येथे घडली. याप्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कारखान्यात उंचावर चढून क्रेनच्या मेंटेनन्सचे काम करीत असताना 30 फूट उंचीवरून खाली पडल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना शहादा येथे घडली. याप्रकरणी 2 जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी डाउनलोड केलेल्या ॲपद्वारे 25,66,000ची फसवणूक झालेल्या डॉक्टराला 8,21,000 रुपये परत मिळवून देण्यास नंदुरबार सायबर पोलिसांना यश आले आहे. न्यायालयाच्या परवानगीने सदरची रक्कम संबंधित डॉक्टराला सुपूर्द करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.